आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडिताच्या न्यायासाठी Sattashahi,
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी.
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.
श्रीक्षेत्र माहूरगड ते रायगड शिवनेरी गड पदयात्रेत सहभागी व्हावे, राष्ट्रसंत साईनाथ महाराज यांचे प्रतिपादन. पुसद श्री संत बाळगीर महाराज ग्राम स्वच्छता अभियान आनंद दत्तधाम आश्रम श्री क्षेत्र माहूरगडद्वारे विश्ववंदनीय राष्ट्रसंत साईनाथ महाराज वसमतकर यांनी महाराष्ट्रामध्ये गाव तिथे ग्राम स्वच्छता अभियान राबवून ग्रामीण भागातील लोकांना आरोग्य, शैक्षणिक, व्यसनमुक्ती, वृक्षारोपण, अंधश्रद्धा निर्मूलन इत्यादी विषयावर मोलाचे मार्गदर्शन करून स्वच्छतेचा संदेश ते देत आले आहे. तरी त्यांची पुसद येथे दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस रोजी बुधवारी दुपारी तीन वाजता शासकीय विश्रामगृह येथे पुसद येथील पत्रकार यांच्याशी संवाद साधला होता. यावेळी पुसद येथील पत्रकार बांधवांतर्फे राष्ट्रसंत साईनाथ महाराज यांचा यथोचित सत्कार करण्यात आला असून यावेळी सर्वप्रथम राष्ट्रसंत साईनाथ महाराजांनी राष्ट्रगीत घेऊन सर्व उपस्थित पत्रकारांचे सन्मान करून मार्गदर्शन केले आहे. मागील कोरोना महामारीच्या काळामध्ये आनंद दत्तधाम आश्रम माहूरगडद्वारे दीडशे क्विंटल अन्नधान्य किट वाटप करण्यात आले आहे. स्वातंत्र्य सैनिकांना श्रद्धांजली वाहून वाघा बॉर्डरवर महाराजांनी सात दिवस स्वच्छतेचा संदेश देत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. ग्रामीण रुग्णालयातील रुग्ण व त्यांचे नातेवाईक त्यांना मोफत जेवणाची व्यवस्था पाहून मुदखेड, जिंतूर, सेनगाव, वसमत इत्यादी ठिकाणी करण्यात आलेली आहे. अत्याचारग्रस्त मुलगी आणि त्यांचे आजी यांना ज रिटेक अत्याचारग्रस्त मुलगी व त्यांची आजी यांना आजन्म दत्तक घेतले असून त्यांच्या या सामाजिक तत्परतेमुळे महागाव येथील नगर परिषद मुख्याधिकारी यांनी त्यांची सेवा पाहून ब्रँड अँबॅसेडर म्हणून नेमणूक करण्यात आली. तसेच महागाव तहसीलदार यांनी कोरोना योद्धा म्हणून सन्मानित करण्यात आले आहे.
राष्ट्रसंत तुकडोजी यांच्या गुरुकुंज आश्रम मोझरी ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे घर सेवाग्रामपर्यंत गावोगाव स्वच्छता अभियान करत सुमारे पाचशे अनुयायासह दिनांक तेरा एप्रिल दोन हजार एकोणवीस रोजी पदयात्रा काढण्यात आली होती. महाराजांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने बऱ्याच प्राथमिक शाळेमध्ये शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले आहे. साईनाथ महाराजांच्या कार्याची नुकतीच नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिनांक एक मार्च रोजी दखल घेतली असून त्यांना त्यांच्यात करण्यात येत असलेल्या कार्याबद्दल प्रशस्तीपत्र देऊन गौरव देखील करण्यात आलेला आहे. यावेळी बोलताना राष्ट्रसंत साईनाथ महाराज यांनी दिनांक नऊ एप्रिल ते पंधरा एप्रिल दरम्यान माहूरगड ते रायगडपर्यंत पदयात्रेचे आयोजन करण्यात आले असून या पदयात्रेत असंख्य अनुयायांनी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले असून यावेळी पुसद तालुक्यातील मोठ्या संख्येने पत्रकार बांधव उपस्थित होते.
माणूस बनेल याच्यासाठी मी प्रयत्न करतो. म्हणून हे सर्व कामं करत असताना मा केंद्रबिंदू हा माणूस आहे. याच्यानंतर मी कुठं महत्त्व देत नाही. मानस पूजेचा लाभ जयाशी माध्यमातून पहिलं स्वच्छता अभियान, दुसरं शिक्षण, तिसरं महिला सबलीकरण, चौथं वृक्षारोपण आणि पाचवं व्यसनमुक्ती, सहावे शेतकरी आत्मचिंतन आणि सातवं जीवाचा त्याबद्दल सुद्धा शेतकऱ्यांना सुद्धा एक कसं आपल्याला निर्भय बनता येईल याचं एक महात्म्य त्यांना मी सांगतो शेतकऱ्यांना सुद्धा. आणि जीवाच्या उद्धाराचं दत्तनामाचं कीर्तन. त्यावर कार्यक्रमाची सांगता पुरणपोळी होईल, रसपोळी. आणि त्यानंतर चौदा एप्रिलला महाड येथे बाबासाहेब आंबेडकरांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब कार्यक्रम करत करत मी या प्रत्येक गावामध्ये.